नमस्कार, मराठी सुंदर हस्ताक्षर वर्ग या कोर्समध्ये मी आपलं स्वागत करते. हा आपला 15 दिवसांचा फ्री कोर्स आहे आणि आजचा आपला 12वा session आहे. आजच्या सेशनमध्ये आपण स्वर कसे लिहायचे ते पाहणार आहोत. अ, आ, इ, ई हे जे सगळे स्वर आहेत तर ते स्वर कसे लिहायचे ते पाहणार आहोत. तर सुरुवात करू आपण आपल्या सेशनला आणि पहिलं अक्षर आपण पहिला स्वर बघणार आहोत, तो आहे अ. अ लिहिण्यासाठी आपण दोन स्ट्रोकचा वापर करणार आहोत. एक आहे कर्व आणि दुसरी आहे आडवी रेषा. तर त्यासाठी पहिल्यांदा तिरकी रेषा काढायची. इथून अक्षराला सुरुवात होईल, थोडंसं खालून तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा, हा आपला पहिला स्ट्रोक होईल. आणि दुसरा स्ट्रोक काढत असताना पहिला स्ट्रोक जिथं संपलेला आहे त्याच्यात थोडंसं अंतर सोडून तिरक्या पद्धतीनं खालच्या बाजूला तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा. तर अशा पद्धतीने आपला स्ट्रोक येईल. आडवी रेषा येईल आणि उभी रेषा. शिरोरेषा कट होते त्यामुळे छोटी शिरोरेषा येईल. पहिल्यांदा एक हा आपला पहिला कर्व स्ट्रोक झाला. दुसरा तिरक्या पद्धतीनं दुसरा काढायचा आहे. दुसऱ्या कर्ववरती आडवी रेषा काढायची, उभी रेषा, शिरोरेषा. तर असं आपलं अ अक्षर तयार होईल. पहिला तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा, पुन्हा तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा, आडवी रेषा, उभी रेषा, शिरोरेषा. अशा पद्धतीनं आपलं अ अक्षर तयार होईल. दुसरा जो कर्व काढलेला आहे त्याच्यावरतीच आपल्याला आडवी रेषा काढायची आहे. तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा, पुन्हा तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा. तर असा स्ट्रोक तयार होईल आपला. आणि दुसऱ्या कर्ववरती आडवी रेषा, उभी रेषा, शिरोरेषा. अशा पद्धतीने आपण अ अक्षर कसं काढायचं ते बघितलेलं आहे. आता असेच आपण अ पासून पुढची जी अक्षर आहेत अ बरोबर येणारी तर ती सगळी कशी लिहायची ते पाहू. तर सुरुवात करू आपण. तर पहिल्यांदा लिहिणार आहे आपण आ, ओ, एक काना एक मात्रा, औ, एक काना दोन मात्रे, दोन मात्रे कान्यावरती आले पाहिजेत, अं, अनुस्वार कान्यावरती, आहा, विसर्ग, ॲ, अर्धचंद्र आणि ऑ.
तर अ पासूनच आपण हे बाकीची सुद्धा अक्षरं तयार केली. आता त्याच्यानंतर आपण पुढचा जो स्वर आहे, पुढचा स्वर आपण बघणार आहोत तो आहे ई. तर ई कसं काढायचं समजून घेऊ आपण. ड चा आपण स्ट्रोक बघितला होता, झ साठी सुद्धा आपण ड चा स्ट्रोक वापरून झ काढलं होतं, तर तसाच सेम स्ट्रोक आहे, बदल काहीच नाहीये. तर आपण पहिल्यांदा ऱ्हस्व ई काढू. तर उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा आणि गाठ, हे झालं आपलं ई. तर ई काढताना उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व आणि गाठ काढायचे. तर असं आपलं ई हे अक्षर तयार होईल. ऱ्हस्व ई काढलेले आपण. उभी रेषा, आडवी रेषा, कर्व, आडवी रेषा, कर्व आणि गाठ. गाठ खूप खालीपर्यंत न्यायची नाही आहे, थोडीशी रेषेच्या खाली गेली पाहिजे आणि उजव्या बाजूला फिरली पाहिजे. तर इथं आपण ई, ऱ्हस्व ई कशी काढायचं ते बघितलेलं आहे. आता त्याच्यानंतर दीर्घ ई काढू. दीर्घ ई काढण्यासाठी फक्त आपण रफार वाढवणार आहोत त्याच्यामध्ये. आधी पहिल्यांदा ऱ्हस्व ईच काढणार, वरती रफार येईल आणि शिरोरेषा. रफार व्यवस्थित काढायचा आहे, खूप मोठा नाही काढायचा आहे आणि खूप छोटाही नाही. अक्षराच्या उंचीच्या निम्म इतकं उंची असली पाहिजे रफारची. तर अशा पद्धतीने आपण दीर्घ ई काढलेले. आता त्यानंतर आपण पुढचं अक्षर बघू, ते आहे उ. दीर्घ उ आणि ऱ्हस्व उ. उ तर उ कसं काढायचं आपण बघू. तर त्यासाठी आपण र चा जो स्ट्रोक वापरला होता तसाच आपण र चा स्ट्रोक वापरणार आहोत. तर सुरुवात करू आपण उ लिहायला. तर पहिल्यांदा काय करायचंय, पहिला इथून स्टार्ट करणार आहे. एक कर्व काढणार आपण, गोल नाही काढला अ सारखा, फक्त कर्व काढलेला आहे. आणि तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा, जो आपण अ साठी स्ट्रोक खाली काढला तोच काढायचा आहे. पहिला वर उभ्या पद्धतीनेच इथूनच कर्व करायचा आहे आणि मग जिथं कर्व संपलेला आहे त्याचा एक पॉइंट आतून आपल्याला काय करायचं आहे, तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा. तर असा आपला ऊचा स्ट्रोक तयार होईल.
तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा. गोल नाही घ्यायचा आहे अ सारखा. सुरुवात करताना इथूनच डायरेक्ट करायचं आहे, कर्व छोटा आणि मग परत तिरकी रेषा, कर्व, तिरकी रेषा. ऱ्हस्व उ आपण काढलेला आहे. आता दीर्घ काढू. दीर्घ काढण्यासाठी आपल्याला एकच फक्त याच्यामध्ये ॲड करायचं आहे, तो म्हणजे फकार ॲड करायचा आहे. तर आपण कसा ॲड करायचा ते बघू. तर पहिल्यांदा उ काढू आणि जिथं आपला दुसरा कर्व आहे त्याच्यात थोडंसं अंतर खाली, जिथून स्टार्ट झाले त्याच्यात थोडंसं अंतर खाली आणि कर्व करायचं आणि बरोबर रेषेला खाली टच करायचं. वरती शिरोरेषा मोठी येईल. पहिल्यांदा उ काढलं आणि कर्व केला आणि बरोबर खाली रेषेला टच केला, तर हे उ झालं. तर आपण दीर्घ उ कसं काढायचं ते बघितलं. आता त्यानंतर आपण बघणार आहोत पुढचं अक्षर बघणार आहोत, ते आहे ए. ए आणि ऐ हे दोन्ही सुद्धा ए या स्ट्रोकपासूनच आपण तयार करणार आहोत. याच्यासाठी आपण उभी रेषा आणि तिरकी रेषा या दोन स्ट्रोकचा वापर करणार आहोत. तर कसं लिहायचं बघू आपण. ए ए लिहिण्यासाठी आपण पहिल्यांदा एक उभी रेषा काढणार आहोत निम्म्यापर्यंत आणि मग तिरकी रेषा काढणार आहोत आणि दुसरी आपण पुन्हा त्याच्या शेजारी थोडंसं अंतर ठेवून उभी रेषा काढणार आहोत आणि छोटीशी तिरकी रेषा काढणार आहोत, वरती शिरोरेषा. उभी रेषा, तिरकी रेषा आणि उभी रेषा आणि छोटीशी तिरकी रेषा, किंवा कर्व केला तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीनं कर्व केला तरी सुद्धा छान दिसेल. उभी रेषा, तिरकी रेषा आणि छोटा कर्व, खूप मोठा कर्व नाही आणि तो तिरक्या रेषेला चिटकवायचा नाहीये, अंतर असलं पाहिजे त्याच्यामध्ये. किंवा उभी रेषा काढून छोटीशी तिरकी रेषा काढली तरी सुद्धा चालेल, दोन्ही सुद्धा स्ट्रोक बरोबर येणार आहेत. फक्त ते दोन्ही स्ट्रोक एकमेकाला टच करायचे नाही. तिरकी रेषा आणि उभी रेषा जी दुसरी काढतोय आपण ती टच करायची नाहीये, त्याच्यामध्ये अंतर असलं पाहिजे.
असं आपण ए हे अक्षर लिहिलेलं आहे. आता या अक्षरापासूनच आपण ऐ हे अक्षर तयार करू. तर ए लिहू आपण पहिल्यांदा आणि वरती तिरकी रेषा एक, फक्त एक मात्रा काढायचा आहे आपल्याला, तर ते ऐ तयार होईल. सोपं आहे अगदी लिहिण्यासाठी अक्षर. तर अशा पद्धतीने आपण ऐ सुद्धा कंप्लीट केलेलं आहे. तर अ बघितलं, ई दोन्ही बघितलेले आहेत आपण, उ बघितलेले आहे, ऊचे दोन्ही ऱ्हस्व दीर्घ आणि ए आणि ऐ हे बघितलेले आहेत. आता यानंतर आपण पुढचं अक्षर बघूया, ते म्हणजे त्र आणि ऋ, ऋषीचं ऋ. तर त्र कसं काढायचं आहे ते बघू आपण. तर त्र काढण्यासाठी आपण तिरकी रेषा जी काय आहे त्याचा वापर करणार आहोत आणि उभ्या रेषेचा. तर पहिल्यांदा अगदी किंचित छोटीशी तिरकी रेषा काढायची आहे, बरोबर सेंटरपासून वरती, परत एक तिरकी रेषा काढायची, परत एक तिरकी रेषा काढायची जी खाली रेषेला टच करायची आणि उभी रेषा आणि वरती शिरोरेषा. तर अशा पद्धतीनं त्र अक्षर तयार होईल. छोटीशीच तिरकी रेषा काढली किंवा कर्व काढला तरी सुद्धा चालेल. तिरकी रेषा, तिरकी रेषा, उभी रेषा, शिरोरेषा. कर्व काढला तरी सुद्धा चालेल, म्हणजे तिरकी रेषा तिरकी रेषा काढताना तो छोटासा टर्न येतो, तर तसा लिहिला तरी सुद्धा चालेल. पहिल्यांदा लिहित असताना तिरकी रेषा काढून काढा आणि मग नंतर एकदा हातात बसलं की ऑटोमॅटिकली तो टर्न होईल. तिरकी रेषा, तिरकी रेषा, तिरकी रेषा आणि मग उभी रेषा, शिरोरेषा. तर त्र अक्षर अशा पद्धतीनं तयार होईल. तिरकी रेषा, तिरकी रेषा, पुन्हा तिरकी रेषा, उभी रेषा, शिरोरेषा, तिरकी रेषा, तिरकी रेषा, तिरकी रेषा, उभी रेषा, शिरोरेषा. तर असं हे त्र अक्षर तयार होईल. आता हे जे आपण त्र अक्षर काढलेलं आहे याचाच वापर करून आपण ऋ अक्षर तयार करणार आहोत, ऋषीचं ऋ. तर पहिल्यांदा त्रच काढू, तिरकी रेषा छोटी, पुन्हा तिरकी रेषा, तिरकी रेषा, हे दोन्ही पॉईंट एकाखाली एक दिसतील अशा पद्धतीने लिहायचे. जिथं आपला पॉईंट टच झालेला आहे तिरक्या रेषेचा, तर तिथूनच आपल्याला तिरक्या पद्धतीनं उजव्या बाजूला मराठी 5 अंक तिरका काढायचा आहे, वरती शिरोरेषा. हे झालं ऋषीचं ऋ. पहिल्यांदा त्रच काढलेला आहे आणि मग जिथं सेंटर आलेला आहे आपला दोन तिरक्या रेषांचा, तिथून आपण मराठी 5 अंक तिरका काढलेला आहे.
गाठ छोटी काढायची, 5 अंकाची गाठ छोटी काढायची. तर अशा पद्धतीने आपण रू हे अक्षर कसं काढायचं ते बघितलं. तर आपण सगळे स्वर बघितले, अ बघितलं, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, ॲ, ऑ आणि त्र आणि रू हे सुद्धा बघितले. आता त्यानंतर हे सगळे स्वर झालेले आहेत. आता आपलं एकच अक्षर राहिलेलं आहे, तर शेवटचं आपण एकच अक्षर जे राहिलेलं आहे ते बघू. तर ते कसं लिहायचं आहे, ज्ञ हे जे अक्षर आहे तर ते आपण कसं लिहायचं ते बघू. तर त्यासाठी पहिल्यांदा एक कर्व काढायचा आहे, असा कर्व काढायचा आहे आणि बरोबर सेंटरला आडवी रेषा किंवा छोटा कर्व असा काढायचा, उभी रेषा, शिरोरेषा. आपण जेव्हा मुळाक्षर लिहितो तेव्हा त्याच्यामध्ये हे अक्षर आपल्याला बघायला मिळतं, तर ते आपण बघत आहोत. तर पहिल्यांदा कर्व काढायचा आहे आणि आडवी रेषा काढली तरी चालेल किंवा छोटा कर्व काढला तरी चालेल. फक्त ही आडवी रेषा खूप मोठी काढायची नाहीये, छोटाशी एकदम छोटी आली पाहिजे, खूप अंतर दिसता कामा नये त्याच्यामध्ये. कर्व करा किंवा आडवी रेषा काढा छोटी तरी सुद्धा चालेल. फक्त हा कर्व वरच्या रेषेला आणि खालच्या रेषेला चिटकवायचा नाही, दोन्हीकडे अंतर असलं पाहिजे. शिरोरेषा आणि अक्षरामध्ये अंतर इथं आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपलं राहिलेले एक ज्ञ अक्षर आपण पूर्ण केलेलं आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण जी अक्षरं पाहिलेली आहेत त्या प्रत्येक अक्षराची आपल्याला एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे न विसरता, जेणेकरून ते व्यवस्थित पद्धतीने आपल्याला जमतील यासाठी. आणि आता आपले नंबर्स राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर आपण आता जोडाक्षरं पण बघायला सुरुवात करणार आहोत. तर येणाऱ्या पुढच्या सेशनमध्ये आपण जोडाक्षरे आणि नंबर्स हे बघणार आहोत. तर आजच्या सेशनमध्ये इतकंच थांबूया, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.